पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक दहा, ओवी क्रमांक एक. श्री ज्ञानेश्वरी अध्याय दहावा. नमो विश्वबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा परमाप्रमेयो प्रमदा विलासिया. नमो संसार्त मसूर्या अपरिमित परम्य वीर्या तरुणतर तुर्या लालन लीला. नमो जगदखिल पालना मंगळमणी निधाना सज्जनवन चंदना आराध्यलिंगा. नमो चतुरचित्त चकोरचंद्रा आत्मनुभव नरेंद्रा श्रुतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा. नमो स्वभाव भजन भाजना भवे बकुंभ भंजना विशोधभव भुवना श्री गुरुराया. तुमचा अनुग्रह गणेशो जय दे आपुला सौरसू ते सारस्वती प्रवेशो बाळकाहे आथे. जे दैविके उदार वाचा जय उद्देशो दे नाभिकाराचा तै नवरसमु सुधाब्दीचा थावला भे. जी आपल्या स्नेहाची वागेश्वरी जरी मुखे याती अंगीकारे तो वाचस्पती करे प्रबंध होडा. ते असो दिठी जयावरी जळके की हा पद्म करो माता पारुखे तो जीवीची परी तुके महिषेसी. एवढे जे महिमेचे करणे ते वाचा बळे वाणू मी कवणे का सूर्याचे अंगा उठणे लागत असे. केवता कल्पतरुवरी फलोरा कायसेनी पाहुणे रो क्षीरसागरा कवने वासी कापुरा सुवासुदेवो. चंदना ते कायसेने चर्चावे अमृता ते केवते रांधावे गगना व वरी उभवावे घडे केवे. असे श्रीगुरूचे महिमान आकडी ते असे साधन हे जाणून म्या नमन निवांत केले. जरी पत्नीची आतिलेपणे श्री गुरु सामर्थ्या रूप करो म्हणे तरी ते माती अभिंग देणे तैसे होईल. का साडे पंधरा या रजतवने तशी स्तुतीची बोलणे उगी याची माता ठेवीचे चरणे हेची भले. मग म्हटले जे स्वामी भय लेने ममत्वे देखिले तुम्ही म्हणून कृष्णार्जुन संगमे प्रयागवटो झालो. मागा दुधे म्हणतल्या साठे आग विद्या श्रद्धाची करुणे वाटे उपमन्यू पुढे दुर्जटे ठेवले जायसे. नातरे वैकुंठ पीठ नायके रुसला ध्रुव कौतिके भुजा विला देवनी भातुके द्रुपदाचे. तैसी जे ब्रह्मविद्या रावो सकळ शास्त्रांचा विसंवता ठावो ते भगवद्गीता विविचे गावो ऐसे केले. जे बोलनियाचे राणी हिंडता नायकीचे फळ लिया अक्षराची वार्ता प्रति वाचाची केली कल्पलता विवेकाची. होती देहबुद्धी एकसरी ते आनंद भांडारा केली वोरी मन गीतार्थ सागरी जळशयन झाले.
ऐसे एक एक देवाचे करणे ते अपार बोलू केवी मी जाणे तरी अनुवादलो धीटपणे ते उपास ही जोजी. आता आपले कृपा प्रसादे मी भगवद्गीता बोवी प्रबंधे पूर्वखंड विनोदे वाखानिले. प्रथमे अर्जुनाचा विषादू दुजी बोलिला योगु विशदू परी सांख्य बुद्धीसी भेदू दावण्या. तिची केवळ कर्म प्रतिष्ठिले तेची चतुरा ज्ञानीशी प्रगटिले. पंचमी गवरिले योगतत्व तिथी षष्ठा माझी प्रगट आसनाला गुणे स्पष्ट जीवात्मभाव एकवट होती जेणे. तशी जे योगस्थिती आणि योगभ्रष्टा जे गती ते आगविधीची उपपत्ती सांगितली षष्टी. त्यावरी सप्तमे प्रकृती ही परिहार उपक्रमे भजते पुरुषोत्तमे ते बोलिले चारे. पाठी सप्त प्रश्न विधे बोलून प्रयाण समसिद्धे येवते सकळ वाक्यवादी अष्टमाध्याये. आता शब्द ब्रह्मे असंख्याके जे तुला काही अभिप्राय पिके ते तुला महाभारती के लक्ष जोडे. ते आगवांचे जे महाभारती ते लाभे कृष्णार्जुन वाचोक्ती आणि जो अभिप्राव सातशती तो एकलाची नवमे. म्हणून नवमीच्या अभिप्राया ससा मुद्रा लाववया बिहाला मग मी वाया गर्व का करू. अहो गुळा साखरे मालयाचे हे बांधे तरी एकाचे रसाचे परिस्वाद गोडियेचे अनान जैसे. एक जाणून या बोलते एक ठाव ठावे जाणविते एक जाणू जाता हरपती जाणते गुणेशी. हे ऐसे अध्याय गीतेचे परी अनिर्वाच्य पण नवमाचे तो अनदुळ हे तुमचे सामर्थ्य प्रभू. अहो एकाची शाटी तपिनले एकी षष्टीवरी षष्टी केली एकी पाषाणे वावणी उतरली समुद्र कटके एकी आकाशी सूर्या ते धरले एकी सुनीचे सागरा ते भरले. तसे मज मुकया करवी बोलविले अनिर्वाच्य तुम्ही. परे असो येते ऐसे राम रावण झुंजिनले कैसे राम रावण जैसे मिनले समरे. तसे नवमी कृष्णाचे बोलणे ते नवमी याची ऐसे मी म्हणे या निवाडा तत्वज्ञ जाणे जया गीतार्थू हाते. एक नवे अध्याय पाहिले म्या मती सारखे वाखानिले. आता उत्तर खणुवाईले ग्रंथाचे का येत विभूती प्रति विभूती पृथ्वी अर्जुना सांगी जेती ते विदोग्धार स्मृती मणिपेल कथा. दिशे चेने नागरपणे शांतु शंगार ते जिने त्रेवमिया होती लेणे साहित्यासी. कुळग्रंथीच्या संस्कृता परी मराठी नीट पडता अभिप्राय मानल्या उचिता कवन भूमी हे न तुजवे. तसे अंगाची सुंदरपणे लेणे अंगाची होय लेणे ते अलंकारिले कवन कवने हे निर्वचना. तशी देशी आणि संस्कृत वाणी एका भावर्त्या सुखासनी शोभती आईनी चोकटायिका. उठावलिया भावारूप कृत्या रसवतीचे लागे वडप ख्यातुर म्हणे वडप जोडले आम्हा. तसे देहीचे लावण्य फिरून आणले तारुण्य मग रचिले आगण्य गीता तत्व. जो चराचर परम गुरु चतुर चित्त चमत्कारो तो एका यादवेश्वरो बोलता झाला. ज्ञानदेव निवृत्ता म्हणे ऐसे बोलिले श्रीहरी तेने अर्जुना अगवियाची मातुवंत करणे दडवता हसे. श्री भगवान वाच भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यदेहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकामया. आम्ही मागील जे निरूपण केले ते तुझे अवधान जे पाहिले तौटाचे नवे भले पुरते आहे. घटी थोडेसे उदक घालीजे ते न गळे तरी वरिता भरिजे तसा परिसवनी पहिलासी तव परिसविजे सिजे होतसे. अवचित यावरी सर्वस्व सांडिजे मग चोख तरी तोची भांडारी कीजे तसा किरीट तू आता माझे निजामकी. ऐसे अर्जुना युवते सर्वेश्वरे पाहुणे बोलले अत्यांदरे गिरी देखुनी सुबरे मेघू जैसा तसा कृपाळुवांचा रावो म्हणे ऐके गा महाभावो सांगितला अशी अभिप्रावो. सांगिने पुढते पै प्रतिवर्षी क्षेत्र पेरिजे पिकाची जव जव वाढी देखिजे या लागी नुपगीजे वाहो करिता. पुढत पुढती पुटे देता जोडे वाणियाची अधिकता म्हणून सोने पांडुसुता शोधूची आवडे. तसे येत पार्था तुझा भार नाही सर्वथा आम्ही आपुल्याची स्वार्था बोलो पुढते. जसे बाळका लेव हिजे लेणे तया शंकरा बाळकाई जाणे प्रति सुखाची सोळे भोगणे माऊले दिठे. तसे तुझे हित आगवे जव जव का तुझ फावे तव तो आमचे सुख दुनावे असे आहे. आता अर्जुना असो हे विकडे मज उघड म तुझी आवडे म्हणून तृप्तीची सवडे बोलता न पडे. आम्हा तुल्याची कारणे तेची तो तुझशी बोलणे परी असो हे अंतकरणे अवधान दे. तरी के गा सुवर्म वाक्य माझे परम जे अक्षरी लिहून परब्रह्म तुझ खेवासी आले. तरी किरीट तू माते नेनसी ना निरुते तरी गा जो मी येथे ते विश्वाची हे. न मे विदुसुरगणः प्रभं न महर्षयः अहमादिः देवानां महर्षीणां च सर्वशः. एतवेद मुखे झाले मन पवन पांगुळले रातीविन मावळले रवी शशी जेथ अगा उदरींचा गर्भो जैसा न दिखे आपुले मातेची वैसा मी आगवे देवा तैसा निनवे काही. आणि जलचरा उदीचे मान मशका नोलांड वेचिने गगन ते महर्षीचे ज्ञान न देखीची माते. मी कवन पा के तुला कवनचा काही झाला या निवृत्ती करिता बोला कल्प गेले. काजे महर्षी आणि या देवा इराभूत जाता सर्वा मी आधी म्हणून पांडवा उघड जाणता. उतरले उदक पर्वत वळघे जरी झाड वाढत मुळे लागे तरी मी जाणून जगे जाणीजे माते. का गाभे वने वटो सवे जरी तरंगी सागरू साठवे का परमाणु माझी सामावे भूगोलो हा तरी मी झाल्या जीवा मर्जी अथवा देवा माते जाणावया व्हावा होका शुगा. इसाय जरी पाये सांडूनी पुढील पाये तरी मेंदियासी होये पाठीमोरा जो. पर्वताला हे वेगी बहुडे हे सांडून मागिली कडे महाभूतांच्या चढे माथयावरे.
यो मामजनानिदं च वेत्ति लोकमहेश्वरम् असमूढ स मर्त्येषु सर्व पापै प्रमुच्यते. ते राहुणे ठाय टीके स्वप्रकाशे चोखे अजोत माझे देखे आपुल्या डोळा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक दहा ओळी क्रमांक एक ते ओळी क्रमांक चौऱ्याहत्तर पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.